आमदार लोणीकरांचा कंत्राटदार, मुख्य अभियंत्यासह अधिकाऱ्यांना अल्टिमेटम. परतूर विधानसभा मतदारसंघातील परतूर तालुका नेरशेवली भागातील एकशे त्र्याहत्तर गाव वॉटर ग्रीडमधील छप्पन्न गावांना पाणी अद्यापही पोहोचले नसून प्रशासनाने गुत्तेदारासोबत हातमिळवणी करत काम पूर्ण झाल्याचे लिहून दिले. मात्र या संदर्भात आपण ग्रामपातळीवर प्रत्येक ग्रामपंचायतच्या सरपंच, ग्रामसेवक यांच्यामार्फत गटविकास अधिकारी यांना वास्तवदर्शी अहवाल मांडण्यास सांगितले होते. प्रत्येक गावातून आलेल्या अहवालानुसार अजूनही अनेक गावांमध्ये पाणी पोहोचले नसल्याने येत्या दोन महिन्यात उर्वरित गावांमध्ये शुद्ध पाणी पोहोचवण्याची जबाबदारी कंत्राटदार व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रशासनाची असल्याचे सांगतानाच कंत्राटदार कंपनी व मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता यांना धारेवर धरत पुढील दोन महिन्यांचा अल्टिमेटम दिला असल्याचे माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.